आणि कार आणि बाईकचे ओनर जे आहेत त्यांनी इथे चेअर्स आहेत, चेअर्सवरती बसून घ्यायचं आहे. कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. स्टेजच्या समोर चेअर्स मांडलेल्या आहेत आणि सगळ्या माननीय सगळ्या कार आणि बाईक ओनरना रिक्वेस्ट आहे की त्यांनी बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या समोर आपण खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि सगळ्या कार ओनर आहेत. फक्त पाच गाड्यांपासून हा शो सुरू झालेला आहे आणि आज त्याची भव्यता आपण बघतोय. बिंदू चौकातून याची सुरुवात झालेली आहे आणि दसरा चौकामध्ये आपण याचं भव्य रूपांतर बघत आहोत. असंच वर्षा त्यासाठी तुमचा अभिप्राय सुद्धा महत्वाचा आहे. अभिप्राय टेबल आहे आणि तुमचा अभिप्राय तुम्ही सर्वांनी द्यायचा आहे. पुन्हा एकदा कार ओनर्सना रिक्वेस्ट आहे की त्यांनी चेअर्स ठेवलेल्या आहेत, खुर्च्या ठेवलेल्या आहेत, तिथे येऊन बसायचं आहे. Kolhapur Vintage Owner Club Freedom Ride 26 जानेवारी 2026. आजचा Yadav Industries, Yadav Agro Industries, Basalt, Rooted, Refined and Remarkable Restaurant, त्याचबरोबर CB Kore sir, Advocate CB Kore Group, motor accident claim specialist, त्याचबरोबर कोल्हापूरची शान छत्रपती शाहू फेटे, व्यंकटेश्वरा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि त्याचबरोबर मीडिया पार्टनर प्रसार माध्यम. आणि ज्यांच्या अथक प्रयत्नांमुळं आणि कोल्हापूर विंटेज ओनर क्लब याचे अध्यक्ष कुलदीप जाधव, त्याचबरोबर उपाध्यक्ष जुबेर अत्तार, वसीम रंगरेज, केस मुजावर, शंतनू जाधव, विक्रम, या सगळ्या हौशी लोकांमुळं 10 वर्ष झालं, म्हणजे हे 10वं वर्ष आहे आणि त्याची भव्यता पाच गाड्यांवरून इतक्या गाड्यांपर्यंत या लोकांच्या अथक प्रयत्नांमधून हे शक्य झालं आहे. आणि आपण म्हणतो की कोल्हापूरमध्ये हौसेला तोड नाही, त्याप्रमाणे स्वतःच्या खिशातून पैसे घालून हा शो करणारी ही हौशी मंडळी आहेत. तर कोल्हापूर विंटेज ओनर क्लबसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत सगळ्यांच्याकडून. हा शो आहे.
ए सौरभ जोशी, ए जोशी.
त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण त्यांनी इतकी वर्ष अगदी स्वतःच्या मुलांप्रमाणे म्हणू शकतो आपण या गाड्या जपलेल्या आहेत आणि जशा होत्या तशाच ठेवलेल्या आहेत. त्यासाठी त्यांचं सुद्धा कौतुक करावं तितकं थोडं आहे. थोड्याच वेळात छत्रपती मालोजी राजे यांचं इथं आगमन होत आहे आणि आपण कार्यक्रमाला रीतसर सुरुवात करतोय. आणि जसं मी म्हटलंय की इथं जे कार ओनर आहेत किंवा बाईक ओनर आहेत, त्यांनी खूप प्रेमानं या गाड्या सांभाळलेल्या आहेत. तर सर्वांना विनंती आहे, कुणीही गाडीला हात लावायचा नाहीये, लांबून गाडी बघायची आहे. ही कोल्हापूरकर म्हणून आपलीही जबाबदारी आहे की ज्यांनी प्राणापेक्षा जास्त या कार आणि बाईक जपलेल्या आहेत, त्यांच्या या इतक्या वर्षांच्या प्रयत्नांना किंवा इतक्या वर्षात ज्यांनी हे वैभव जे जपलेलं आहे, या जपणुकीला आपणही आपल्या कर्तृत्वानं सलाम करायचा आहे आणि फक्त त्याला हात लावायचा नाहीये. तुम्ही नक्कीच फोटो घेऊ शकता, पण फक्त हात लावायचा नाहीये, हँडल हलवून बघायचं नाहीये. ही पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. बॅरिकेड एवढ्यासाठीच केलेलं आहे की कार पर्यंत कुणीही पोहोचू नये. कार फक्त बघण्यासाठी आहेत, कार आणि बाईक. आणि खरंच या कार खूपच, आपण म्हणतो की विंटेज कार आहेत, तर त्या खूप प्रेमानं जपलेल्या आहेत. त्याच प्रेमानं आपण त्या बघायच्या आहेत, लांबून फोटो घ्यायचे आहेत. बॅरिकेड ओलांडून जायची गरज नाहीये. पुन्हा एकदा विनंती आहे, कोल्हापूरकर हे जीवाची बाजी लावून प्रत्येक गोष्ट करणारी माणसं आहेत आणि त्यासाठी इथंही तुम्ही तोच दिलदारपणा दाखवायचा आहे आणि कुठल्याही कार किंवा बाईकला हात लावायचा नाहीये, बिलकुल लांबून बघायचं आहे, फोटो काय घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा कार ओनर्सना विनंती आहे, थोड्याच वेळात आपला हा कार्यक्रम सुरू होतोय, तर कृपया स्टेजच्या समोर खुर्च्या ठेवलेल्या आहेत, तिथे येऊन बसायचं आहे सगळ्या कार ओनर्सनी.
तर याच्यामध्ये या कोल्हापूर विंटेज ओनर क्लबचे अध्यक्ष कुलदीप जाधव, उपाध्यक्ष जुबेर अत्तर, वसीम रंगरेज, कैस मुजावर, शंतनू जाधव, विक्रम जाधव, समीर यादव, आसिफ पटेल, संकेत देसाई, प्रणव पाटील, धर्मेश बोगरे, शार्दूल शिंदे आणि तिवारी या सर्व हौशी मंडळींनी स्वतःच्या खिशातून पैसे घालून हा शो हे गेले 10 वर्ष करत आलेली आहेत, आजही करतायत आणि याची भव्यता अशीच वाढत जाणार आहे. तर या सगळ्या कोल्हापूर विंटेज ओनर क्लबच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आणि अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. त्यांच्यामुळं आज हे जे काही शो आपण बघतोय, ह्या ज्या कार एकत्र आलेल्या आहेत त्या त्यांच्या अथक प्रयत्नातून आहेत. गेली 2 महिने ही लोक आज आपण बघतो एका दिवसासाठी, पण या एका दिवसासाठी 2 महिने झालं ही लोक राबतायत आणि त्यांच्या या कामाला सलाम म्हणून जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांच्याकडून होऊन जाऊ देत. सगळ्यांच्याकडून जोरदार टाळ्या अपेक्षित आहेत. कोल्हापूरकर आहोत आपण आणि टाळ्यांना पैसे नाहीत, नाद खुळा टाळ्या झाल्या पाहिजेत कोल्हापूरकर. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी छत्रपती मालोजी राजे यांचं इथं आगमन होत आहे. सर्व लोकांना नम्र विनंती आहे की जिथे आहात तिथेच थांबायचं आहे आणि.